मित्रांनो, तुम्ही हा नवीन घोडा पाहिलात का? असा घोडा की ना त्याला गवत लागतं ना पाणी. हो, हा आहे kawasaki corleo, जगातील पहिला हायड्रोजनवर चालणारा रोबोटिक हॉर्स, एकदम सायफाय चित्रपटासारखं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हा रोबोटिक घोडा खरं म्हणजे काय आहे, याचं इंजिन, AI आणि सेन्सर्स कसं काम करतात, हा खरंच आपल्याला भविष्यात घोड्याची सफर घडवणार आहे का? चला तर सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. corleo हा नेमका काय आहे? kawasaki हेवी इंडस्ट्रीजने ओसाका कान्साई एक्सपो 2025 मध्ये जगाला आश्चर्यचकित करत कॉर्लिओचे प्रदर्शन केले. लिओ हे नाव शक्ती आणि वेगाचं प्रतीक आहे. घोड्यासारखा धावणारा, वाघासारखा ताकदवान आणि चार पायांवर चालणारा AI आधारित रोबोट. कल्पना करा, त्याचे प्रत्येक पाय स्वतंत्र मोटरवर चालतात. अजून हा पूर्णपणे विकसित झालेला नाही, पण त्याचा कॉन्सेप्ट व्हिडिओ पाहून सर्व थक्क झाले आहेत. जसं तुम्ही एखादं ट्रॅक्टर पाहता आणि म्हणता हा माझ्या शेतात चालेल, तसंच काहीतरी फिलिंग या घोड्याबद्दल आहे. पण हा घोडा आधुनिक आहे. त्याच्या मेंदूमध्ये AI आणि शरीरामध्ये हायड्रोजनचं बळ आहे. हायड्रोजन इंजिन. एखाद्या बॅटरीऐवजी या रोबोटमध्ये हायड्रोजन फ्युअल वापरलं जातं. हायड्रोजन टँकमधून फ्युअल घेऊन एक जनरेटर इलेक्ट्रिक मोटर्सला सतत पॉवर पुरवतो आणि त्याच्या चारही पायांना स्वतंत्रपणे चालवतो. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये इंधन जळत नाही, त्यामुळे प्रदूषण शून्य, फक्त शुद्ध पाणी उत्सर्जन होतं. त्यामुळे हा रोबोट पूर्णपणे पर्यावरणपूरक ठरतो. हायड्रोजन फ्युएल सेल्स वेगवान चार्जिंग आणि दीर्घ रेंज देतात. त्यामुळे हा घोडा डोंगराळ भागातही थकून न जाता धावू शकतो. पर्यावरणासाठी आणि स्वच्छ ऊर्जेसाठी हा खूप मोठा प्लस पॉइंट आहे. कल्पना करा, आपल्या गावात अजून हायड्रोजन स्टेशन नाहीत, पण एक दिवस असेल की हायड्रोजन पंपावर हा घोडा थांबून भरून घेईल आणि मग डोंगर दऱ्या पार करेल. AI आणि सेन्सर्स. कोर्लिओमध्ये अनेक प्रगत सेन्सर्स आणि उच्चस्तरीय AI algorithm बसवलेले आहेत. रायडरचा हलकासा वजन बदल, हाताची पकड किंवा वळण्याची हालचाल सुद्धा तो तात्काळ ओळखतो आणि त्यानुसार आपला बॅलन्स आणि हालचाल बदलतो. या स्मार्ट सेन्सिंगमुळे रायडरला गिअर, ब्रेक किंवा क्लचची गरज नसते. रात्रीसाठी हेड्स अप डिस्प्ले, प्रोजेक्शन आणि स्मार्ट नेव्हिगेशन सिस्टम दिली आहे, जी पुढचा मार्ग, अडथळे किंवा खड्डे आधीच दाखवते. त्यामुळे रायडिंग अनुभव अधिक सुरक्षित आणि सोपा बनतो. जसं तुम्ही सायकलवर वजन वळवता आणि ती वळते, तसंच या घोड्याला राईड करण्यासाठी काहीही गिअर शिकण्याची गरज नाही. आपण वजन वळवलं की तो आपोआप वळतो. CGI की खरा प्रोटोटाईप? मित्रांनो, सध्या कोर्लिओने जे डेमो दाखवलं आहे ते मुख्यतः CGI आहे, पण स्टेजवर तो उभा राहून फक्त पोज बदलतो आहे, पण प्रत्यक्षात चालत नाही. तरीही या प्रोजेक्टने लोकांचं लक्ष वेधलं आहे आणि चर्चा रंगवल्या आहेत. डेमोमध्ये दाखवलं गेलेलं गॅलपिंग आणि उंच उड्या कम्प्युटरद्वारे ॲनिमेशन करून केल्या आहेत. टेक्नॉलॉजी विकसित झाली की पुढच्या काही दशकामध्ये जवळपास 2050 पर्यंत या घोड्याचं व्यावसायिक मॉडेल प्रत्यक्षात तयार होऊ शकतं. फायदे आणि आव्हानं. या टेक्नॉलॉजीचे फायदे: शून्य प्रदूषण, फक्त पाणी उत्सर्जन, अवघड जमिनीवर चालण्याची क्षमता, रायडिंगसाठी सोपा नियंत्रण पद्धत, AI आणि HUDने सुरक्षा. त्याचसोबत या प्रोजेक्टमध्ये अडचणी सुद्धा आहेत.
हायड्रोजनच्या स्टोरेजची अडचण आणि हा प्रकल्प प्रोटोटाईप स्टेजमध्ये आहे. अजूनही खूप प्रगती बाकी आहे आणि सर्वात मोठं कारण म्हणजे यासाठी खूप खर्च लागतो आहे. याचा भविष्यातील संभाव्य उपयोग. हा घोडा फक्त मनोरंजनासाठी नाही तर शेती, डोंगराळ भागातील वाहतूक, पर्यटन आणि बचाव कार्यामध्ये सुद्धा उपयुक्त ठरू शकतो. भविष्यामध्ये पर्वतीय प्रदेशात जिथे सामान्य वाहने जाऊ शकत नाहीत तिथे अशा प्रकारचे रोबोट्स लोक आणि सामान वाहून नेऊ शकतील. याशिवाय सैनिकी मोहिमांमध्ये किंवा आपत्ती व्यवस्थापनामध्ये हे तंत्रज्ञान क्रांतिकारक ठरू शकतं. लोकांची प्रतिक्रिया. या टेक्नॉलॉजीबद्दल जगभरातील लोक खूप उत्सुक आहेत. काहींना हा घोडा भविष्याच्या वाहतुकीचा नवीन चेहरा वाटतो, तर काहींना अजून त्याच्या सुरक्षिततेबद्दल किंवा किमतीबद्दल शंका आहे. सोशल मीडियावर याबद्दल जोरदार चर्चा सुरू आहे. काही तज्ज्ञ म्हणतात की अशा प्रकल्पांमुळे भविष्यातील शहरी आणि ग्रामीण वाहतूक संकल्पना बदलू शकतात. लोकांना वाटतं की हा घोडा फक्त रायडिंग नाही तर साहसी खेळ, आपत्कालीन सेवांसाठी आणि फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा उपयोगी ठरू शकतो. थोडक्यात सांगायचं तर कोरलिओ हा फक्त एक घोडा नाही तर ही भविष्याची झलक आहे. स्वच्छ ऊर्जा, AI आणि मजबूत तंत्रज्ञानाचा संगम. आज तो CGI स्वरूपात आहे, पण पुढच्या काही दशकांमध्ये तो तुमच्या प्रवासाचा खरा साथीदार होऊ शकतो. भविष्यात ग्रामीण भागात वाहतुकीसाठी, दुर्गम डोंगराळ प्रदेशात किंवा अगदी साहसी पर्यटनासाठी सुद्धा याचा मोठ्या प्रमाणात उपयोग होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, असा रोबोटिक घोडा चालवायला आवडेल का? तुम्हाला तो कसा वाटतो आणि भविष्यात याचा उपयोग कुठे होईल असं तुम्हाला वाटतं? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.